बीड जिल्ह्यात एक नाव आता भीती आणि क्रौर्याचे प्रतीक बनले आहे. satish bhosale, ज्याला लोक खोक्या या टोपण नावाने ओळखतात. शिरूर कासार तालुक्यातील झापेवाडीचा हा गुन्हेगार आता फक्त स्थानिकांसाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक चर्चेचा विषय ठरला आहे. त्याचे गुन्हे ऐकताना अंगावर काटा उभा राहतो. शेकडो हरणांची आणि मोरांची निर्दयी शिकार, निर्दोष नागरिकांवर अमानुष अत्याचार, गुन्हेगारी साम्राज्याचा विस्तार आणि राजकीय आश्रयाने केलेली मगरुरी. जाणून घेऊयात या खोक्याचा बीडमध्ये सुरू असलेला नग्न नाच. नमस्कार, मी दिव्यानी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. खोक्या भोसलेचा सर्वात मोठा आणि धक्कादायक गुन्हा म्हणजे शेकडो हरण्या आणि मोरांची निर्घृण हत्या. बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील हिरव्यागार जंगलामध्ये त्याने आपल्या टोळीच्या मदतीने शिकार केली. तो जंगलातील वन्यजीवांना गोळ्या घालायचा आणि त्यांचे मांस विकायचा. काही वेळा त्याने केवळ विकृत आनंदासाठी या निष्पाप प्राण्यांना मारले. जंगलात पडलेल्या त्यांच्या रक्ताच्या थारोळ्यातूनच खोक्याच्या निर्दयी वृत्तीचा सुगावा लागतो. एका स्थानिक नागरिकाने हिंमत करून विरोध केल्यावर त्याला धमकी मिळाली, मी काय करतो ते पाहू नकोस, नाहीतर तुझीही शिकार होईल. जंगलाच्या हिरव्या छायेत चालणारा हा नरसंहार काही निवडक लोकांसाठी रॉयल डिनर होता. खोक्याच्या मेजवानीत हरणांचे मांस असणे ही सामान्य बाब होती, पण ज्यांनी याला विरोध केला त्यांच्यावर झाला अमानुष अत्याचार. खोक्या भोसलेचा गुन्हेगारी चेहरा फक्त प्राण्यांपुरता मर्यादित नाही, तर तो माणसांसाठीही तितकाच भयंकर आहे. दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश यांनी वन्यजीवन शिकारीला विरोध केला तेव्हा खोक्याच्या गुंडांनी त्यांना पकडून बेदम मारहाण केली. मारहाण इतकी भयानक होती की बाप लेक्याचे 8 दात तुटले, शरीर रक्तबंबाळ झाले. पण यावरही थांबला नाही. तुमचं तोंड बंद ठेवा, नाहीतर पुढच्या वेळी प्रेतही सापडणार नाही, ही धमकीही दिली. एकदा तर त्याची निर्दयता इतकी वाढली की त्याने एका तरुणाला अर्धनग्न अवस्थेत उभं करून बॅटने बेदम मारहाण केली. हळूहळू खोक्याची गुंडगिरी कॅमेऱ्यात कैद होऊ लागली. त्याच्या अत्याचाराचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागले, पण भीतीने गप्प बसलेल्या समाजात कोणीही त्याच्या विरोधात आवाज उठवत नव्हते. खोक्या हा एकटा नाही, त्याला मिळाले आहेत राजकीय गॉडफादरांचे वरदहस्त. त्याच्या जवळच्या व्यक्तींमध्ये भाजपचे आमदार suresh dhas यांचे नाव सातत्याने समोर येत आहे. एका व्हायरल ऑडिओ क्लिपमध्ये खोक्या सॉरी अरे बाबा 100% माझा आशीर्वाद असे धस म्हणतानाचे ऐकायला मिळाले. म्हणजेच एका गुन्हेगाराला राजकीय आश्रय मिळतो आणि तो मग कायद्याच्या चौकटीतून सहज सुटतो. हा माणूस केवळ बीडपुरता मर्यादित नाही, त्याचा थाट पाहिला तर तो एका मंत्र्यापेक्षा कमी वाटणार नाही. काही महिन्यांपूर्वी त्याने थेट हेलिकॉप्टरमधून धडगाव येथे उतरण्याचा प्रकार केला.
गुन्हेगारी जगतातील मोठमोठ्या लोकांशी असलेली त्याची साटलोट आणि बेकायदेशीर संपत्तीचे प्रदर्शन यामुळे स्थानिक लोक अधिक भयभीत झाले. खोक्याची सत्ता केवळ भयावर नाही तर पैशांवरही चालते. एका हॉटेलमधील छाप्यात त्याच्या टेबलावर मोठमोठ्या नोटांच्या बंडल सापडल्या. एका गुन्हेगारीच्या हाती इतकी संपत्ती कशी आली? हा पैसा अवैध व्यवसायातून, जंगलतोड, शिकारीचे मांस विकणे आणि राजकीय सौद्यांमधून आला आहे असे आरोपही आहेत. सर्वसामान्य माणूस एका किरकोळ गोष्टीसाठी पोलीस ठाण्यात खेचला जातो, पण 200 हरणं मारणारा, माणसांना अमानुषपणे मारणारा खोक्या भोसले अजूनही मोकळा कसा? स्थानिक पोलिसांवर दबाव टाकणारे कोण? गुन्हेगारी जर राजकीय नेत्यांच्या सावलीत वावरत असतील तर कायद्याचा धाकच उरत नाही. बीडमधल्या लोकांना आता ठरवायचं आहे, त्यांना खोक्यासारख्या गुन्हेगारांचा बीडमध्ये अंमल हवा की कायद्याच्या राजवटीसाठी आवाज उठवायचा. हा केवळ एक गुन्हेगार नाही तर गुन्हेगारीची पूर्ण एक साखळी आहे जी स्थानिक व्यवस्थेला पोखरत आहे. जर आज याला थांबवलं नाही तर उद्या प्रत्येक घरात एक खोक्या जन्माला येईल. खोक्याचा बंदोबस्त व्हावा, त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी आता नागरिकांना पुढे यावे लागेल. जर कायदा आणि प्रशासन गप्प बसणार असेल तर समाजालाच न्यायाची लढाई लढावी लागेल, कारण जर आज आपण गप्प बसलो तर उद्या हा गुन्हेगार आपल्या दारात उभा असेल. अशाच महत्त्वाच्या विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.